कारखान्याची उभारणी करण्यामध्ये प्रामुख्याने सुपणे, तांबवे, आरेवाडी आणि हा भाग हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला हा भाग. त्या ठिकाणी आमच्या इकडं शिरवडे असेल, कोपर्डे असेल, पेरले असेल, हा सगळा भाग स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं प्रेरित झालेला भाग. आणि एक औद्योगिकरणाचं एक वारं घेऊन आलेला एक नेता, महाराष्ट्राला दिशा देणारा नेता या भागामध्ये होऊन गेला आणि त्यांनी हा सह्याद्री सहकारी साखर कारखाना उभा केला. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये चव्हाण साहेबांनी काही विशिष्ट लोकांच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्या ताब्यात दिलेला हा कारखाना गेली 50 वर्ष स्वतःच्या मालकीची प्रॉपर्टी असल्यागत चालवण्याची भूमिका आज गेली 50-60 वर्ष आपण सगळेजण बघतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रात अशी कुठल्याही कारखान्याला साईट नाही. आमचं शहापूर सारखं छोटस गाव, त्या गावानं सह्याद्री सारखा साखर कारखाना उभा राहतो म्हणून 300 एकर जागा त्या ठिकाणी दिली. किंबहुना माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातल्या कुठल्याच कारखान्याकडे एवढी जागा आज उपलब्ध नाही. सह्याद्री सारखा साखर कारखाना कृष्णा कोयनेच्या संगमाच्या जवळ असणारा कारखाना उभा राहिला. माझ्या माहितीनं 10 किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये जरी सभासदांचा ऊस उचलला तरी सुद्धा या साखर कारखान्याचं कमीत कमी 15 लाख गाळप व्हायला काय हरकत नाही. परंतु कुठलाही व्यवसाय असेल किंवा आपल्या जीवनामध्ये दिवसेंदिवस प्रगती होते, परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखाना ज्या विद्यमान चेअरमन चालवत आहेत, गेल्या 25 वर्षात त्यांच्या कार्यकाळामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखाना हळूहळू डबघाईच्या दिशेने निघाला.